आयातच करायचं तर यांनी शेतकरी निर्यात करून टाकावं परदेशात, किडनी विकायले, काही करायले. शेतकरी जर आत्महत्या करून राहिला तर त्याला काही शोक नाही.
ट्रॅक्टरवर हे जीएसटी घेतात नव्वद हजार रुपये आणि अनुदान देतात एक लाख रुपये.
कोणतंही सरकार हे उद्योगपतीच्या तालावरच नाचते. म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःहून शेती सोडली पाहिजे हे सरकारचं धोरण.
प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही.
दोन हजार तेरामध्ये जे सोयाबीन साडेचार हजार रुपयाने विकलं ते सोयाबीन आज दोन हजार पंचवीसमध्ये सदतीसशे रुपयाने विकून.
तीन वर्षापासून सोयाबीन पडलेलं आहे. कशासाठी तेल आयात करावं लागते, कशासाठी सोयाबीन आयात करावं लागते, कशासाठी कोंबडी पेंड आयात करावं लागते.
आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
सरकारकडे मागणी करणं म्हणजे स्वतःच अपमानित झाल्यासारखं आम्हाला वाटायला लागलं.
तसेच आमचे जे कर्जमाफी आहे हे दीड लाख करतात, एकदा म्हणतात सरसकट करायची तर शंभर टक्के आमचा सातबारा कोरा करून टाका.
तुमच्या आशीर्वादानं आपलं सरकार आलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील या ठिकाणी आपलं सरकार करणार आहे.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी?
हे बघा, कर्जमाफीची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली.
सरकार म्हणजे फसवा सरकार आहे.
हे सगळं बोलाचीच कडी बोलाचाच भात सध्याच्या घडीला झालेला आहे.
घरी पत्र येऊन राहिले, कर्ज भरा कर्ज भरा.
निसर्ग आम्हाला मारत नाही, याच्यापेक्षा दहा पट सरकार आम्हाला मारत.
कृषी निविष्ठांना लागणाऱ्या कुठल्याही मालावर जीएसटी नव्हती.
शेतकरीच हा कृषी मंत्री आहे, म्हणजे ज्यांनी शेतीमध्ये काम केलं ते कृषी मंत्री आहेत. त्यांचं मत असं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या भावना जपतो.
ते भावना जपतही नाही, जाणतही नाही, ते त्याच्या पक्षाच्या भावना जाणतात.
आणि शेतकरी एवढा गरीब प्राणी आहे की त्याला कोणी बघायलाही तयार नाही.
शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही.
आणि याचा उद्रेक एक ना एक दिवस होणार आहे.
एक बाब कृषी मंत्री नक्की इथं करू शकतात की जे काही शेतमालाला खरेदीची जी काही टार्गेट ठेवलेली आहे ते खरेदी त्यांनी ताबडतोब इथं त्याला स्पीडअप करायला पाहिजे.
शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही.
आणि शेतकऱ्यांची परिस्थिती कोकाटे साहेबांना काही नवीन नाही आहे, सांगायची गरज नाही आहे, कारण ते स्वतः शेतकरी आहेत.
इलेक्शन नाही तर शेतकरी हा विषयच नाही.
फक्त शासन बडबड गप्पा हाणते.
आता फडणवीसनं ते पहिले मुख्यमंत्री होते त्याही वेळेला कर्जमाफी जाहीर केली, त्याच्यानंतर पुन्हा आता कर्जमाफी जाहीर केली. एवढा वाईट माणूस, वाह्यात माणूस, इतला खोटं बोलणारा माणूस मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलेला नाही. शेतकरी हा विषय आता पाच वर्ष नाही.
कमीत कमी राज्याच्या जीएसटीचा जो भार आहे तो कमी करावा.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय सध्या की महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये शेतकऱ्याचा एका साईडला आक्रोश आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या असतात, पण सरकार या मागण्याकडे लक्ष देतानाचं चित्र दिसत नाही. आपल्यासोबत आहेत या ठिकाणी काही शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की महाराष्ट्र सरकार आता सध्या स्थापन झालं आहे, कृषी मंत्री या ठिकाणी मिळाले आहेत. तर दिल्लीच्या एका बॉर्डरवरती जे जेव्हापासून जवळपास अकरा महिन्यापासून शेतकऱ्यांचं विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे, असं आंदोलन सुरू असताना देखील सरकार त्याकडे कानाडोळा करत आहे. एक नाही तर दोन शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या देखील केल्या आहेत, तरी देखील ही बातमी कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आणि शेतकऱ्यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि त्याच शेतकऱ्यावरती ज्या प्रकारे अत्याचार होतोय, आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये देखील सध्या शेतकरी विचलित आहे?
नाही, महाराष्ट्रामध्ये शेतकरी विचलित असण्याचं एकच कारण आहे. ते कारण महत्त्वाचं असं आहे की दोन हजार तेरामध्ये जे सोयाबीन साडेचार हजार रुपयानं विकलं ते सोयाबीन आज दोन हजार पंचवीसमध्ये सदतीसशे रुपयाने विकून राहिलं. म्हणजे ही जी तफावत आहे ही तफावत त्या शेतकऱ्याला मातीत घालणे. दुसरीकडे दाखवते की शेतकरी सन्मान निधी आम्ही देतो, म्हणजे तुम्हाला भीक दिल्यासारखं आहे. इकडे तुम्हाला दोन हजार द्यायचे आणि तुमच्याजवळून दोन लाख लुटायचे, ही जर परिस्थिती असेल तर शेतकरी आत्महत्या करणार नाही तर करणार काय?
सर, विशेष म्हणजे आता सध्या कृषी मंत्र्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला देशोन्नतीला एक इंटरव्ह्यू देताना सांगितलं की शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते मला कळायला पाहिजे किंवा त्यांनी येऊन मला भेटायला पाहिजे. काय मागण्या आहेत? नवीन सरकार स्थापन झालं, कृषी मंत्री म्हणजे शेतात शेत शेतीकाम करणारा शेतकरी हा कृषी मंत्री झाला आणि ते म्हणतात की मला शेतकऱ्याची जाण आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही, ते इंटरव्ह्यू मी बघितला आणि त्यांनी जे म्हटलेलं आहे ते बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की एकतर त्यांनी आता पदभार घेऊनच पाच सहा महिने पाच सहा आठवडे सुद्धा झालेले नाही आहेत आणि अशा याच्यामध्ये त्यांच्याकडून अशा अपेक्षा करणं आणि जो विषय खरं म्हटलं म्हणजे केंद्राच्या अखत्यारीतला आहे कर्जमाफीचा, आणि म्हणजे राज्यातली कर्जमाफी असो किंवा मग केंद्राची कर्जमाफी असो किंवा मग हे जे भाव वाढवणं किंवा भावांतर योजना वगैरे जे आहे हा सगळा केंद्राचा विषय मला मान्य आहे. मात्र एक बाब कृषी मंत्री नक्की इथं करू शकतात की जे काही शेतमालाला खरेदीची जी काही टार्गेट ठेवलेली आहे ते खरेदी त्यांनी ताबडतोब इथं त्याला स्पीडअप करायला पाहिजे. त्याचबरोबर कमीत कमी शेतमालावर जी काही जीएसटी लागलेली आहे राज्याचा तरी ते कमी करू शकतात. आतापर्यंत कृषी निविष्ठांना लागणाऱ्या कुठल्याही मालावर जीएसटी नव्हती, तर यांनी शिफारस करावी की शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि <clears throat> त्याच्यामुळे कमीत कमी राज्याच्या जीएसटीचा जो भार आहे तो कमी करावा किंवा मग अनुदानं जी काही थांबलेली आहेत याच्या संदर्भातली शेतकी आपल्या या शेतीचे उपकरणं जे काही सरकार देतं म्हणजे त्या स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल किंवा अजून ट्रॅक्टर असतील किंवा हे असेल, हे सगळं बोलाचीच कडी बोलाचाच भात सध्याच्या घडीला झालेला आहे. वर्ष दीड वर्ष झालं कुठलंही अनुदान मिळालेलं नाही. ट्रॅक्टरवर हे जीएसटी घेतात नव्वद हजार रुपये आणि अनुदान देतात एक लाख रुपये, हे तरी कशाला देतं म्हणा.
त्याच्यापेक्षा ह्या भानगडी करत बसल्यापेक्षा जे काही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्यासाठी आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती कोकाटे साहेबांना काही नवीन नाही आहे, सांगायची गरज नाही आहे, कारण ते स्वतः शेतकरी आहेत आणि मला जाणीव आहे त्यांच्या कामाची वगैरे. त्यामुळे नक्की ते या सगळ्या संदर्भामध्ये पॉझिटिव्हली विचार करून सरकारकडे या सगळ्या संदर्भातला आग्रह धरतील. नाहीतर काय केवळ फक्त कृषी मंत्री नावालाच जर करत असतील तर मला तरी असं वाटतं की कोकाटे साहेबांनी या सगळ्या संदर्भामध्ये गंभीर दखल घेतली पाहिजे.
अगदी. दुसरा प्रश्न आपला कृषी मंत्र्यांना असा होता की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल त्यांनी त्याच्यामध्ये दोन गोष्टी सांगितल्या. एकतर कर्जमाफीची घोषणा ही मुख्यमंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली, पण त्यांचं हेही मत आहे की जे कर्ज शेतकरी वेळोवेळी फेडतात त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कर्ज फेडतो आणि मग या माफ काय, तर याच्या संदर्भात काय सांगाल?
बरोबर आहे ना, त्यांनी तो मुद्दा म्हटला आहे तो बरोबरच आहे. तर त्यामुळे जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असतात त्या लोकांना सुद्धा सरकारने त्याच्यामध्ये काही हे दिलं पाहिजे ना, म्हणजे त्यांना सुद्धा वाटेल. नाहीतर मग काय होईल की याच्यामुळे शेतकऱ्यांची जी काही मनोवृत्ती आहे ती बिघडत जाणार आहे. आणि पुन्हा दुसरी मागणी माझी अशी आहे राज्य सरकारकडे आणि या कृषी मंत्र्याच्या माध्यमातून, जे शेतकरी आत्महत्या करतायत तर त्यांना आम्ही दोन हजार सातला मुंबई हायकोर्टामध्ये मी पिटिशन टाकली होती आणि मुंबई हायकोर्टाने म्हटलं होतं की बा शेतकऱ्यांना एक लाख रुपये द्यावे. आता हा दोन हजार सातचा विषय झाला, आता दोन हजार चोवीस चाललंय, महागाई किती वाढली काय आहे कसं माहिती आहे. तर कमीत कमी तो निधी जो आहे सरकारने जो आत्महत्या केलेला शेतकरी आहे त्या कुटुंबियाला किमान दहा लाख रुपये हे द्यायला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये मी मुंबई याच्यामध्ये मागणी केली होती अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये, आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा आम्ही काही पत्र वगैरे लिहिले आहे मुख्यमंत्र्यांना. तर कृषी मंत्र्यांनी हा मुद्दा लावून धरला पाहिजे की शेतकऱ्यांना जे आत्म मदत दिली जाते तिच्यामध्ये वाढ केली पाहिजे, भरघोस वाढ केली पाहिजे.
कृषी मंत्र्यांनी सांगितलं की मला शेतकऱ्यांचे सजेशन्स आले, मला जर त्यांच्या समस्या कळल्या तर मी त्याच्यावरती उपाययोजना करू शकतो. तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय शेतकऱ्यांचे प्रश्न काय आणि कृषी मंत्र्यांनी कशा पद्धतीने सोडवायला पाहिजे?
शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, शेतीमालाला भावच नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एम एस पी लागू होणार नाही किंवा शेतीमालाला जर भावच मिळणार नाही आणि ते आम्ही भेटून त्यांना काय बोलणार, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, परंतु ते नेतृत्व जसं सांगेल त्या पद्धतीनं त्यांना वागावं लागते. कोणतंही सरकार हे उद्योगपतीच्या तालावरच नाचते. शेतकऱ्यासाठी जरी असलं कृषी खातं तरी ते काम करते उद्योगपतीसाठीच. म्हणून त्यांनी काय जे करायचं, आता फडणवीसनं ते पहिले मुख्यमंत्री होते त्याही वेळेला कर्जमाफी जाहीर केली, त्याच्यानंतर पुन्हा आता कर्जमाफी जाहीर केली. एवढा वाईट माणूस, वाह्यात माणूस, इतका खोटं बोलणारा माणूस मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलेला नाही. ना पन्नास हजाराचे दिलासा रक्कम जे रेग्युलर आहे त्यांना, ना कोणाची कर्जमाफी, ना काही, फक्त यांनी घोषणा करत राहायचं. ही घोषणा आठवणीत येत नाही तर दुसरी घोषणा करायची, म्हणजे हे मागची विसरून जाते, अशी परिस्थिती आहे. आणि फडणवीस साहेब असो का कोणताही साहेब असो, शेतकऱ्याच्या बाबतीत अतिशय निगेटिव्ह धोरण शासनाचं आहे. शासनाने कमीत कमी घोषणा तरी करू नये, आम्हाला म्हणजे असं बोट आमच्या तोंडामध्ये देऊ नये आणि आम्हाला उल्लू बनवू नये. आम्ही जेवण करतो ते जेवण करतात. शासनाने हे समजू नये की आम्हाला काही कळत नाही, आम्हाला सगळं कळते की तुम्ही कशासाठी करता, का करता. इलेक्शन आलं की लाडकी बहिणीला कसे पैसे दिले जातात. आता इलेक्शन नाही तर शेतकरी हा विषयच नाही. शेतकरी हा विषय आता पाच वर्ष नाही. इलेक्शन आलं तरच फक्त सहानुभूती म्हणून लाच द्यायची आणि मतं घ्यायचे. मतं घेतल्यानंतर जेवढे दिले त्याच्यापेक्षा दहा पट वसूल करायचं, असं या शासनाचा खेळ आहे. म्हणून आता त्या हरियाणा पंजाबमध्ये लोक उपोषणाला बसले, त्यांना बॉर्डरवर अडवण्यात आलं, त्यांना दिल्लीला येऊ देत नाही. द्या नका देऊ, काय तुमचं जे असेल ते असेल, परंतु आज जे आम्ही उपोषण केलं हे त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून केलं. प्रकाश भाऊनी पुढाकार घेतला, आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. आणि काय की प्रत्येक माणूस हा शेतीवर जगतो, शेत शेतकऱ्याचंच अन्न खातो आणि त्याचा जीव घेतो. ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. कोणतंही शासन आलं, आम्हाला शासनाकडून नया पैशाची अपेक्षा नाही, नया पैशाची नाही. अजून अजून हे आमचे हाल करणार आहेत याची जाणीव आम्हाला आहे. आमची मानसिकता झाली की शासन आपल्याला काहीच देणार नाही, फक्त घोषणा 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 घोषणाच देणार आहे, याच्या व्यतिरिक्त सरकार काहीही देणार नाही.
अतिशय सुंदर या पद्धतीने सांगितलं की शासन आतापर्यंत फक्त घोषणा देते आणि शेतकऱ्यांना आतापर्यंत कधी कुठल्याही योजनांचा लाभ व्यवस्थित भेटत नाही. आता जरी आपण पाहतोय की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये देखील एक आश्वासन देण्यात आलं आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की या ठिकाणी त्या आश्वासनाला कुठेतरी विसरल्याचा विसर पडल्याचं चिन्ह या ठिकाणी आहे.
की आम्ही अं, लाडक्या बहिणीला पैसे द्यायची मागणीच नाही कोणाची. ती मागणीला अं, यांनी मागणी नसताना पैसे द्यायला लागले आणि इकडे शेतकऱ्याची कर्जमाफी करतो म्हणतात. कर्जमाफी करायची नाही, आ- इकडे सांगतात की बा शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न झालं पाहिजे आणि दु दुप्पट उत्पन्न पण इकडे भाव नाही मार्ग बाजारात.
शेतकरी जेवढं निसर्ग आम्हाला मारत नाही त्याच्यापेक्षा दहा पट सरकार आम्हाला मारतं. कधी भावात मारतं, कधी निर्यात बंदी करून मारतं, कधी माल आल्यानंतरही त्याला भाव मिळत नाहीत, हमी भाव नाही आणि जो हमी भाव आहे त्याच्यावरती पण सरकार खरेदी करायला तयार नाही. आज सोयाबीनची जर परिस्थिती पाहिली तर नव्वद लाख क्विंटलचं टार्गेट असताना दोन महिने झाले सेंटर सुरू होऊन अजून बेचाळीस हजार बेचाळीस लाख क्विंटलपर्यंतच त्यांचं टार्गेट पूर्ण झालं. म्हणजे तिथे ज्या जाचक अटी आहेत की बुवा जुनं नको, नवीनच पाहिजे, कारण की सोयाबीनला तर त्यांना तेलच काढायचं आणि ढेपच काढायची, याच्या व्यतिरिक्त त्याचा काही उपयोग नाही. तेल आणि ढेप, जर त्याही सोयाबीनचं तेल आणि ढेप निघतं, नवीन सोयाबीनचंही तेल आणि ढेपच निघतं, मग जुनं सोयाबीन का खरेदी करू नये शासनाने? ते जर खरेदी केलं, तीन वर्षापासून पडून असलेलं सोयाबीन हे शासनाच्या खरेदीमध्ये निघून जाईल आणि त्यांना कमीत कमी हमी भाव मिळतील. नाही तर त्या जुन्या सोयाबीनला बत्तीसशे तेहतीसशे रुपये मार्केटमध्ये भाव आहे. आज ही परिस्थिती इतकी वाईट आहे की आता सरकारकडे मागणी करणं म्हणजे स्वतःच अपमानित झाल्यासारखं आम्हाला वाटायला लागलं. अगोदर सरकार आले गेले, परंतु मागणी झाल्यानंतर त्याच्यावर काहीतरी चर्चा विषय अशा अशी निर्माण होत होती. आज ती परिस्थिती राहिली नाही.
अगदी, पण आता सध्याच्या वेळेला आपण पाहतो की या ठिकाणी आताचे एक शेतकरी, शेतकरीच हा कृषी मंत्री आहे, म्हणजे ज्यांनी शेतीमध्ये काम केलं ते कृषी मंत्री आहे. त्यांचं मत असं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या भावना जपतो, जाणतो. काय सांगाल?
नाही नाही, शेतकऱ्याच्या भावना जपतही नाही, जाणतही नाही. ते त्याच्या पक्षाच्या भावना जाणतात, त्याच्या नेत्याच्या भावना जाणतात. त्यांना शेतीतलं काहीच माहीत नाही. फक्त जे म्हणजे I S अधिकाऱ्यांना त्यांना बाईट लिहून द्यायची आणि यांनी बोलायचं, याच्या पलीकडचं काय माहीत आहे? आज शेतकरी जर आत्महत्या करून राहिला तर त्याला काही शोक नाही आहे, शोक नाही. आणि याचा उद्रेक एक ना एक दिवस होणार आहे.
अगदी आता आम्ही काल कृषी मंत्र्यांची मुलाखत घेतली. कृषी मंत्र्यांना आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलंय की आता सर-, सरकार स्थापन झालं, आम्हाला दोन तीन महिने हे सगळा अभ्यास करायला वेळ द्या आणि याच्यानंतर आम्ही हे सगळ्या गोष्टी हायटेक करू. काय वाटतं तुम्हाला?
हे सगळं जे कृषी मंत्री बोलतात किंवा शासनातले अधिकारी जे जे असतात ते सगळं शेतकऱ्याला खोटे म्हणजे एक आश्वासनं देऊन फसवते.
अ, मला एक सांगा तुम्ही की आता सध्या तुम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, काय वाटतं तुमचं मत काय आहे की आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलं पाऊल काय उचलायला पाहिजे?
त्यांनी पहिलं पाऊल हे उचलायला पाहिजे की आपण जे पूर्वी बोललो दोन हजार तेरामध्ये जेव्हा फडणवीस विरोधी पक्षात होते त्यांनी सोयाबीनचा भाव हा सहा हजार मागितला होता.
त्याच्यानंतर त्यांनी कापसाचा भाव दहा हजार मागितला, फार जिद्दीनं मागितला. त्याच्यानंतर आमचे मित्र पाशा पटेल भाजपमध्ये गेले आणि त्यांनी एक आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये या तिघाची व्हिडिओ माझ्याकडे आहे,
सोयाबीनवाल्याला यश मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ही सुरुवात आहे.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. आणि या शेतकरी दिंडीच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये जागर, शेतकऱ्यांमध्ये जागर तयार करण्यात येणार आहे. आणि एक लाख शेतकऱ्यांच्या सह्यांचं निवेदन हे माननीय राजनाथ सिंगजी यांच्या हस्ते माननीय पंतप्रधानांना देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की जर शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले नाही तर शेतकरी हा तुमच्या विरोधात उभा राहायला तयार आहे.
फडणवीस, त्याच्यानंतर मुंडेबाई आणि पाशा पटेल यांनी त्या जन आक्रोश आंदोलनामध्ये सरळ सांगितलं होतं की सहा हजार रुपये भाव सोयाबीनला पाहिजे. दोन हजार तेराची गोष्ट आहे.
बर,
आज चौपट भाव वाढले, उत्पादन खर्चाचा जो चौपट भाव वाढले त्याच्यावरही जी एस टी बसवली. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला सदोतीसशे रुपयाने सोयाबीन विकावं लागतं. मग नंतर गव्हर्नमेंटने खरेदी सुरू केली, खरेदी केली, परंतु तुमची खरेदी केल्यानंतर पणन महासंघाने खरेदी केल्यानंतर बारा बारा महिने पैसे भेटत नाही. म्हणून शेतकरी त्या पणन महासंघाला विकत नाही, शेतकऱ्याचा माल व्यापारीच घेतो आणि व्यापारी पणन महासंघाला. ही परिस्थिती आहे. या सर्व खोट्या.
अगदी तुमचं काय अगदी तुमचं काय शेवटची मागणी काय आहे?
शेवटची आमची एवढीच मागणी आहे की बा शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, जशी तुम्ही नि- पोकळ घोषणा करू नका.
तुरीचा भाव अगोदर दहा बारा हजार रुपये होता दोन महिन्या अगोदर, आणि आता तो सात हजारावर आला. म्हणजे हे पाच हजार रुपये एका क्विंटलवर आमची चालले. आणि याचं कारण परदेशातून तूर बोलवली, हरभरा बोलवला, तुमचा वटाणा बोलवला, तेल बोलवलं. आणि जर आयातच करायचं तर यांनी शेतकरी निर्यात करून टाकावं परदेशात, किडनी विकायले, काही करायले. कारण की तुम्हाला जर काही करायचं नसेल तर तुम्ही बोलू नका, बोलून आम्हाला बनू नका.
नाही, पण हा दर एवढा दोन महिन्यात पडला कसा? म्हणजे पहिलंच
तूर बोलवली ना केंद्र सरकारनं, तूर बोलवली, तीळ बोलवला, हरभरा बोलवला, वटाणा बोलवला, सगळं तिकडून येऊन राहिला. आता इथल्या शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही.
पण आयात करण्याचं कारण काय? आपल्या इथं उत्पन्न कमी झालं होतं का?
उत्पन्न भरपूर आहे, तीन वर्षापासून सोयाबीन पडलेलं आहे.
मग
कशासाठी तेल आयात करावं लागते, कशासाठी सोयाबीन आयात करावं लागते, कशासाठी कोंबडी पेंड आयात करावं लागते?
म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःहून शेती सोडली पाहिजे हे सरकारचं धोरण याच्याबद्दल.
तेवढे आणि सोयाबीन कापसाले हमी भाव जर यांनी जाहीर केला त्याप्रमाणे खरेदी केली पाहिजे. उगीच काही कारणं सांगतात, आज बारदाना नाही, उद्या काहीतरी असते, पैसे मिळत नाही, त्यामुळे शेतकरी अं, खरेदी केंद्रावर जात नाही.
अगदी आपण पाहतो या ठिकाणी आजचा हा मुद्दा जो होता विशेष म्हणजे या ठिकाणी बरेचसे शेतकरी एकत्रित आले होते आणि हे आताचं आंदोलन हे निवळता आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जाता जाता या जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आपण आजच्या ह्या समस्या जाणून घेतल्या आहेत आणि विशेष शेतकऱ्यांचं आता शासनावरती अजिबात विश्वास नाही असं शेतकऱ्यांचं मत आहे. शासन शेतकरीसाठी काहीच करू शकत नाही असंही ते ठामपणे या ठिकाणी सांगत आहे. त्याचबरोबर शासनाच्या एका पैशाची आम्हाला अपेक्षा नाही, पण शासनाने दिलेला शब्द पाळावा हे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, अकोला.